कोल्हापूरकरांचा मटणप्रेमी स्वभाव जगजाहीर आहे. त्यातही गटारी अमावस्या म्हटलं की मांसाहाराचा शौक द्विगुणित होतो. आषाढी अमावस्या म्हणजे गटारीचा सण आणि पुढच्या श्रावणात उपवास, व्रत, उपवासांची साखळी असल्यानं कोल्हापूरकरांनी गटारीला मटण, चिकन, मासळीवर जबरदस्त ताव मारलाय. काल आणि आज शहरातल्या मटण मार्केटपासून उपनगरांपर्यंत ग्राहकांची झुंबड उडाल्याचं चित्र होतं. मांसाहार आणि कोल्हापूर यांचं नातं अतूट आहे. रविवारी आणि बुधवारी मटण हा कोल्हापूरकरांचा जेवणाचा अविभाज्य भाग असतो. मात्र गटारी अमावस्या हे विशेष, कारण उद्या शुक्रवारपासून श्रावण महिन्याला सुरुवात होणार आहे आणि श्रावणात अनेक जण मांसाहार टाळतात. त्यात गणेशोत्सवही केवळ 2च आठवड्यांवर आलाय. यामुळं पुढील 40 दिवस मांसाहार वर्ज्य ठरण्याची शक्यता लक्षात घेता काल आणि आज कोल्हापूरकरांनी गटारी सण जल्लोषात साजरा केला. कोल्हापूर शहर आणि उपनगरातील मटण, चिकन आणि मासे विक्री केंद्रांमध्ये ग्राहकांची प्रचंड गर्दी पाहायला मिळाली. खाऱ्या पाण्यातील कोळंबी, पापलेट, सुरमई यांना विशेष मागणी होती. आज चिकनचा दर प्रति किलो 200 ते 240 रुपये तर मटणाचा दर 700 ते 740 रुपये इतका होता. मासळीच्या दरातही वाढ झाल्याचं चित्र होतं. कोळंबी 500 ते 600, पापलेट 1200, सुरमई 700 ते 800, बोंबील 400, बांगडा 260 तर मांदेली 240 रुपये प्रति किलो दराने विकली गेली. गेली अनेक वर्ष गटारी अमावस्या कोल्हापुरात मांसाहाराची पर्वणी मानली जाते आणि यंदाही त्याच उत्साहात ग्राहकांच्या खरेदीमुळे मटण मार्केट फुलून गेलं होतं.